तर मित्रांनो, तुम्ही स्वतःला सवय लावा की त्या सिग्नलच्या मागे उभे राहा. सिग्नल लागलेलं असतं त्यावेळेस पुढे उभे राहतात. तर मित्रांनो, तुम्ही पण काही लोक, काही नाही, सगळेच लोक त्या पट्टीच्या पुढे उभे राहतात. Hey guys, welcome to my new vlog. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे बाहेर एका कार्यक्रमासाठी. बघा कसं वाटतं मला कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण डायरेक्ट कार्यक्रमा ठिकाणी. तर मित्रांनो, आपण स्कूलमध्ये आलेलो आहे. स्कूलमध्ये त्या डान्स कॉम्पिटिशन, ते ॲन्युअल फंक्शनसारखं ते अनेक सारे सगळे शाळा नाशिकमध्ये सगळे शाळा एकत्र आलेले इथं डान्स कॉम्पिटिशनसाठी. आणि ही अशी शाळा आहे की छान शाळा आहे. इथं खूप काही सारे गोष्ट होते.
Our next participant is Kavya Chitte and next participant to be ready, Pari Malpure.
नमस्कार मंडळी, तर फायनली आपण कार्यक्रमावरून घरी पोहोचलो आहे आणि काहीतरी काम होतं आणि घरी पाहुणे येत आहे, त्यामुळे मला यावं लागलं घरी. तर तुम्ही बघितलं असेल तर मला काही डान्स नाही घेता आले, सो सगळ्यांना माझ्याकडून सॉरी, कारण की काही प्रॉब्लेम होता, कारण की मी let पोहोचलो, त्यामुळे काहींचे डान्स होऊन गेले होते आणि काहींचे बाकी होते आणि त्यामुळे मला काही टाईम मॅनेज झाला नाही. तर बघूया आपण थोड्यात काय होतं आहे काय नाही ते करूया आपण. हॅलो, हां बोला. तर मित्रांनो, आणि मम्मीला संध्याकाळी घेण्यासाठी मी बाहेर गेलो, तर तिथे त्यावेळेस सिग्नल लावलं होतं एका ठिकाणी. तर त्या सिग्नलला लोक त्या जो पांढरी पट्टी दिलेली असते त्या पांढऱ्या पट्टीच्या मागे उभं राहायचं, असा एक नियम आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे. पण काही लोक, काही नाही, सगळेच लोक त्या पट्टीच्या पुढे उभे राहतात. सिग्नल लागलेलं असतं त्यावेळेस पुढे उभे राहतात. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःला सवय लावा की त्या सिग्नलच्या मागे उभे राहा. त्यामुळे बरेच काही ॲक्सिडेंट त्याच्यामुळेच होतात. तुम्ही स्वतः सवय लावा आणि सगळ्यांना सवय लागेल त्या टायमाला. तर प्रयत्न करा की पांढऱ्या पट्टीच्या मागे उभं राहण्याचा. तर आजचा हा ब्लॉग इथे संपतो मित्रांनो, छोटासा. तर असंच लाईक, कमेंट, शेअर करा. हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.